मागील काही दिवसापासून वर्तमानपत्र तसेच न्यूज चॅनल व इतर ठिकाणी चर्चेला उधाण आलेलं आहे की ही प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही केंद्र शासनाची चालू केलेली योजना जवळपास 2019ला चालू केलेली ही योजना आता बंद होणार का, असे बरेच सारे प्रश्न शेतकऱ्याच्या माध्यमातून व बरेच वर्तमानपत्राच्या माध्यमातून हे प्रश्नांची विचारणा केली जाते आणि यासाठीची चर्चा केली जाते. आणि याबद्दलच आज आपण सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात माझा आवाज हा चॅनल. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून 2019ला चालू करण्यात आलेली आहे. आणि याच माध्यमातून म्हणजेच ही योजना जवळपास ओडिसा व आंध्र प्रदेश यांच्या धर्तीवरती ही योजना चालू करण्यात आलेली आहे. आणि आंध्र प्रदेशने रयत बंधू योजना या योजनेच्या अंतर्गतच ही योजना चालू करण्यात आलेली आहे. आणि रयत बंधू योजना जे आंध्र सरकारने म्हणजेच आंध्र प्रदेश या सरकारने व तेलंगणा या सरकारने जो चालू केलेली आहे, यामध्ये यांचे उद्देश काय आहेत नेमके? खरीप हंगाम व रब्बी हंगाम यांच्या हंगामाच्या पेरणीपूर्व शेतकऱ्यांना आर्थिक अडचण येत असते आणि त्यांना आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी बी बियाणे खरेदी करण्यासाठी एकरी 15,000 रुपयांची रक्कम दिली जाते. या योजनेमार्फत जे काही शेतकऱ्यांना जे रक्कम मिळाली जाते आणि त्या माध्यमातून त्यांची आर्थिक परिस्थिती जी निकट झालेली असते किंवा आर्थिक परिस्थिती ही खालावलेली असते, अशा परिस्थितीमध्ये त्यांना बी बियाणे खरेदी करण्यासाठी ही योजना राबवलेली आहे. आणि याच माध्यमातून ओडिशा सरकारने ही एक काली ही एक योजना राबवण्यात आलेली आहे. आणि याच माध्यमातून त्यांचा मुख्य उद्देश म्हणजेच शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी ही शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना वाव देण्यासाठी किंवा विविध प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचे बिनव्याजी कर्ज असे देण्याचे त्यांनी एक या योजनेमध्ये त्यांनी नमूद केलेले आहे आणि ही योजना चालू केलेली आहे. आणि जे भूमिहीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जीवन विमा काढण्यासाठी व दोन प्रकारचे विमा काढण्यासाठी त्यांना तरतूद केलेली आहे आणि त्यांचे उद्देश पूर्ण करत आहेत. याच माध्यमातून ओडिशा सरकारने सुरू केलेली ही योजना एक सर्वसमावेशक योजना म्हणून गणली जाते. आणि याच धर्तीवरती या दोन्ही तेलंगणा व ओडिशा सरकारच्या धर्तीवरती केंद्र शासनाने पण प्रत्येक राज्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेच्या माध्यमातून जवळपास 24 राज्यांमध्ये ही योजना चालू करण्यात आलेली आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेच्या धर्तीवरती प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 3 महिन्याच्या अंतराने 2000 रुपयांची रक्कम व वर्षाकाठी 6000 रुपयांची रक्कम देण्याचे ही योजना चालू केलेली आहे. याच माध्यमातून ही योजना जवळपास या दोन राज्यांच्या धर्तीवरती चालू केलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या हितार्थ अनेक उद्देश समोर ठेवून ही योजना चालू करण्यात आली आहे. जवळपास आता 2019 ते 2024 या माध्यमातून जवळपास 5 वर्षे या योजनेला पूर्ण झालेले आहेत. याच माध्यमातून ही योजना 2019 मध्ये चालू करण्यात आलेली होती आणि याच माध्यमातून BJP सरकारने ह्या योजनेची सुरुवात करण्यात आलेली होती आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ही योजना चालू केल्यामुळे जवळपास 24 राज्यांमध्ये ही योजना चालू करण्यात आलेली होती आणि सुरुवातीच्या काळामध्ये जवळपास 72,000 कोटी रुपयांची निधीची तरतूद करण्यात आलेली होती आणि यानंतर काही कालावधीनंतर शासनांना किंवा सरकारला असे लक्षात आले की ज्यामध्ये बोगस प्रकारचे शेतकरी नसून जे काही शासकीय नोकर आहेत त्यांनीही यांचा फायदा घेत आहेत असे लक्षात आल्यानंतर त्यांना या योजनेतून वगळण्यात आले आणि यामध्ये आता जवळपास 60,000 कोटी रुपयांची निधीची तरतूद केलेली आहे आणि ते वितरण केले जात आहे. याचमध्ये जवळपास 10,71,000 शेतकरी या योजनेचा लाभ आता सध्या घेत आहेत. याच माध्यमातून जवळपास 5 वर्षांचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेला 5 वर्षांचा कालावधी हा पूर्ण झालेला आहे. या योजनेचे जे काही उद्देश ठरवले होते हे कितपत साध्य झालेले आहेत याचा अभ्यास करण्यासाठी किंवा मूल्यमापन करण्यासाठी नीती आयोगाने एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून त्यांनी या योजनेचा मूल्यमापन करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि ही योजना जवळपास 24 राज्यांमध्ये जे काही चालू केलेली आहे या योजनेच्या माध्यमातून मूल्यमापन करत असताना या 24 राज्यातील जवळपास 5000 शेतकऱ्यांची निवड केली जात आहे आणि याच माध्यमातून त्यांच्यावरती प्रश्न करून या योजनेचे नेमके उद्देश कितपत साध्य झालेले आहेत आणि यामध्ये शेतकरी कितपत समाधानी आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांचे जे काही उद्देश आहेत ते परिपूर्ण झालेले आहेत का याकडे त्यांचे मूल्यमापनाकडे लक्ष लागलेले आहे. आणि या मूल्यमापन करत असताना जवळपास 6 महिन्याचा कालावधी लागू शकतो. त्यानंतर या योजनेचे जे काही पुढचं भवितव्य आहे हे ठरवण्यात येणार आहे. या योजनेचे नेमके उद्देश काय आहेत? शेतकऱ्यांना जेव्हा पेरणी व इतर वेळेस जे काही बी बियाणे व औषध फवारणीसाठी जेव्हा आर्थिक गरज भासते तेव्हा ही गरज पूर्ण करण्यासाठी ही योजनेचे नेमकं उद्देश ठरवण्यात आलेला आहे. आणि यामध्ये दुसरा म्हणजेच यामध्ये जे काही शेतकऱ्यांचे उत्पन्न आहे ते उत्पन्न वाढीसाठीही या 2000 रुपयांच्या किंवा वर्षाकाठी जे काही 6000 रुपयांची रक्कम प्रत्येक शेतकऱ्याला दिली जाते महाडीबीटीच्या माध्यमातून, ही उत्पन्न वाढीसाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना आर्थिक परिस्थिती खालावली आहे तेव्हाही हे कामी येईल असा उद्देश समोर ठेवून ह्या योजनेसाठी ही योजना चालू करण्यात आलेली आहे. या योजनेचे जे काही उद्देश समोर ठेवलेले आहेत, कितपत साध्य झालेले आहेत, याच्या माध्यमातून जे काही नीती आयोगाने जे मूल्यमापन करण्याचे ठरवलेले आहे त्यांतला 6 महिन्याच्या कालावधीनंतर या योजनेचे भवितव्य काय आहे आणि यापुढील ही योजना चालू राहणार आहे का? जवळपास ही योजना एकदा चालू केलेली योजना सहसा बंद करणे हे शक्य नाही आणि त्याच माध्यमातून राजकीय परिस्थितीवर किंवा जे काही सरकार चालू आहे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर बंद केल्यानंतर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो आणि बऱ्याच शेतकऱ्याच्या माध्यमातून यावरती रोष निर्माण होईल आणि त्यांच्याबद्दल तिरस्कार निर्माण होईल. याच माध्यमातून ही योजना बंद केली जाऊ शकणार नाही आणि याच माध्यमातून आता यामध्ये जे काही निवडणुका चालू आहेत लोकसभेचे, यामध्ये निवडणुकीच्या तरतुदीमध्ये ही या योजनेचे बंद करणे किंवा चालू करणे याबद्दल कुठल्याही प्रकारचं उद्घोष काढलेला नाही. याच माध्यमातून ही योजना शक्यतो बंद होणार नाही आणि यापुढील जो काही 17वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांना मिळेल अशी शक्यता आहे. आणि याच माध्यमातून हा 17वा हप्ता मिळत असताना जवळपास 6 महिन्याचा कालावधी जेव्हा नीती आयोगाने जे काही मूल्यमापन केल्यानंतर यांचे जे काही निर्णय ठरतील त्यानंतर मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. आणि प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारने जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना चालू केलेली आहे आणि याच माध्यमातून मिळणारे ही 2000 रुपये आणि प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून मिळणारे 2000 रुपये याला जवळपास थोडक्यात काही कालावधीपुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि याच माध्यमातून जे काही निर्णय होतील त्यानंतर दोन्ही योजनेचे जे काही 4000 रुपये आहेत, या योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये हे काही कालावधीपुरते स्थगित केल्यानंतर यानंतर जे काही निर्णय ठरतील आणि त्यानंतर ते वितरित करण्यात येतील अशी शक्यता आहे. याबद्दल जे काही अपडेट येतील त्याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा किंवा परिपूर्ण माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलची नोटिफिकेशनची घंटी दाबा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.